नमस्कार. कधी तुम्ही असा एखादा माणूस पाहिलात का, जो फार बोलत नाही, पण त्याच्या शांततेत एक वेगळंच सामर्थ्य असतं, जो एखाद्या वादळातही स्थिर राहतो, जो नात्यात एकदा आला की आयुष्यभर सोबत असतो. हो, हेच आहेत वृषभ राशीचे लोक. ही रास म्हणजे स्थैर्याचं प्रतीक. ही रास म्हणजे प्रेमाचं मंदिर. ही रास म्हणजे कर्तव्य आणि निष्ठेचं रूप. आजच्या या प्रवासात आपण वृषभ राशीच्या जीवनात खोलवर डोकावूया. त्यांचा स्वभाव, त्यांचे गुण आणि दोष, प्रेम आणि विवाह, करिअर आणि भाग्योदय, त्यांचे मित्र, शत्रू आणि भाग्य उघडण्यासाठी काही खास उपाय. संपूर्ण वृषभ राशीचं रहस्य आज या व्हिडिओत उलगडणार आहे. शेवटपर्यंत video नक्की बघा, कारण हा video आपल्यासाठी बहुमूल्य ठरणार आहे. तर चला सुरू करूया हा सुंदर प्रवास. वृषभ राशीचा स्वभाव. वृषभ राशीचं चिन्ह आहे बैल. बैल म्हणजे जिद्द, संयम आणि अपार ताकद. बैल कधीही धावत नाही, पण एकदा चालू लागला की थांबतही नाही. अगदी तसाच वृषभ राशीचा माणूस असतो. हे लोक स्थिर, गंभीर आणि जमिनीवरचे असतात. ते जीवनात फालतूपणा करत नाहीत, प्रत्येक गोष्टीला किंमत देतात. त्यांना सुरक्षितता, प्रेम आणि शांततेची गरज असते. उदाहरण, एखाद्या वृषभ राशीच्या व्यक्तीचं घर बघा, तिथे सजावट साधी असेल, पण सौंदर्य नक्की असेल. सुगंध, निसर्ग आणि सौंदर्य हे त्यांच्या आयुष्याचा भाग असतो. वृषभ राशीच्या लोकांना नात्यांची किंमत माहिती असते. ते भावनांना फक्त दाखवत नाहीत, त्या जगतात. पण त्याचवेळी जर कोणीतरी त्यांच्या विश्वासाला तडा दिला तर ते शांत राहतात, पण दूर होतात कायमचे. गुण आणि दोष. गुण बघूया. विश्वासू आणि निष्ठावान. एकदा कोणाला आपलं मानलं तर शेवटपर्यंत साथ देतात. स्थैर्यशील, संकटातही डगमगत नाहीत. सौंदर्यप्रेमी, संगीत, कला, फॅशन, निसर्ग यांचं प्रेम त्यांच्या रक्तात आहे. मेहनती आणि संयमी. हळू चालू पण पुढे चालू हा त्यांचा मंत्र आहे. आर्थिक स्थैर्य, पैशाचं योग्य नियोजन करतात. दोष बघूया. हट्टपणा, एकदा निर्णय घेतला की बदलणं कठीण. भावनिक जडत्व, भूतकाळ विसरणं अवघड जातं. स्वार्थी वाटू शकतात, कारण ते स्वतःचं मन जपतात. उशिराने कृती करणं, जोखमी घ्यायला घाबरतात. वृषभ राशीचा माणूस म्हणजे तोच जो शांत असतो, पण त्याची शांतता म्हणजे वादळापूर्वीची शांती.
वृषभ राशीचं प्रेम जीवन. प्रेम हे शब्दात सांगता येतं का? वृषभ राशीसाठी प्रेम म्हणजे शब्द नव्हे, अर्थ असतो. ते I love you म्हणायला वेळ घेतात, पण एकदा मनापासून कुणावर प्रेम झालं की ते त्या नात्यात पूर्णपणे विलीन होतात. वृषभ राशीचा माणूस प्रेमात पडला की तो आपला संसार उभारतो. त्याचं प्रेम म्हणजे शांत पण अढळ, जसं स्थिर झाडाचं सावली देणारं प्रेम. त्यांच्या प्रेमाचं वैशिष्ट्य विश्वास आणि निष्ठा. ते जोडीदाराला फसवण्याचा विचारही करत नाहीत. त्यांचं प्रेम म्हणजे एक करार, मनापासूनचा वचनबद्धपणा, शांतता आणि सुरक्षितता. ते आपल्या जोडीदाराला भावनिक आणि आर्थिक दोन्ही स्थैर्य देतात. त्यांना ड्रामा नको असतो, फक्त शांती हवी असते. संवेदनशीलता. ते बाहेरून शांत दिसतात, पण आतून खूपच भावनिक असतात. एक चुकीचा शब्दही त्यांना खोलवर दुखवतो. उदाहरण, कल्पना करा, एका वृषभ राशीच्या स्त्रीचं नाव आहे स्मिता. ती ऑफिसमधून थकलेली घरी आली, पण तिचा जोडीदार तिच्या आवडीचा चहा आधीच तयार ठेवतो आणि हळूच म्हणतो, तू बस, मी सगळं बघतो. ती काही बोलत नाही, पण तिच्या डोळ्यांत प्रेम ओसंडून वाहतं. हेच आहे वृषभ राशीचं प्रेम, गोंगाटाशिवाय गहिरं. त्यांच्यातील नकारात्मकता. ते खूप मालकीभाव दाखवतात. एकदा प्रेमात पडले की जोडीदारावरचं नियंत्रण गमवायला तयार नसतात. मत्सर, पझेसिव्हनेस आणि हट्टपणा हे नातं ताणू शकतात. पण जेव्हा ते कोणावर खरं प्रेम करतात, तेव्हा त्यांचं जग त्या व्यक्तीभोवतीच फिरतं. वृषभ राशीचं प्रेम हे फुलासारखं असतं. त्याचं सौंदर्य जाणायला वेळ लागतो, पण एकदा उमटलं की त्याचा सुगंध आयुष्यभर टिकतो. विवाह आणि कौटुंबिक जीवन. वृषभ राशीचं लग्न म्हणजे प्रेमाचा नाही, तर स्थैर्याचा उत्सव. ते लग्नाला फक्त समारंभ म्हणून पाहत नाहीत, तर ती एक आत्मिक बांधिलकी आहे असं मानतात. वृषभ राशीचा नवरा किंवा बायको दोघेही जबाबदार असतात. घरातील प्रत्येक गोष्ट त्यांना व्यवस्थित, सुंदर आणि सुरक्षित हवी असते. ते नात्यांना फक्त निभावत नाहीत, जपत राहतात. विवाहानंतरचा स्वभाव. ते घरात शांतता आणि स्थैर्य आणतात. जोडीदाराच्या गरजा लक्षात ठेवतात, भावनिक असो वा आर्थिक. त्यांच्या नात्यात विश्वास हा पाया असतो. वृषभ राशीचा माणूस प्रेमाने आपल्या कुटुंबासाठी झटतो. तो बाहेरून कडक वाटू शकतो, पण घरात त्याचं मन सोन्यासारखं असतं. योग्य जोडीदार राशी कन्या राशी. दोघेही शांत, विचारशील आणि व्यवहारिक. त्यांचं लग्न म्हणजे समजूतदारपणा आणि संयमाचं घर.
मकर राशी. दोघेही स्थिर आणि मेहनती. ते एकत्र राहिले की स्थैर्य आणि संपन्नता आपोआप येते. कर्क राशी. भावनिक ऊब आणि प्रेमाची खोली दोघांनाही हवी असते. हे नातं खूप गोड, घरगुती आणि प्रेमळ असतं. मीन राशी. कल्पनाशक्ती आणि वास्तव यांचं सुंदर संतुलन. मीन राशी वृषभ राशीच्या आयुष्यात भावनिक रंग भरते. कठीण नाती. सिंह राशी. दोघांनाही वर्चस्व हवं असतं, त्यामुळे अहंकार, संघर्ष. मेष राशी. एक शांत, दुसरा उतावळा, गती जुळत नाही. मिथुन राशी. एकाला स्थैर्य हवं, दुसऱ्याला बदल, त्यामुळे समज कमी. कौटुंबिक जीवनातील वैशिष्ट्य. वृषभ राशीचा नवरा पत्नी घराला मंदिर मानतो. ते मुलांवर, पालकांवर आणि नात्यांवर खूप प्रेम करतात. ते घरात सुसंवाद आणि सौंदर्य ठेवतात. संगीत, फुले, स्वच्छता यांना महत्त्व देतात. वृषभ राशीचं लग्न म्हणजे शब्दांत नाही, कृतीत प्रेम दाखवणं. उदाहरण, एक वृषभ राशीचा नवरा सकाळी शांतपणे उठतो, पत्नीच्या झोपेत व्यत्यय न आणता तिच्या आवडीचा नाश्ता बनवतो. बाहेर पाऊस पडतोय आणि तो म्हणतो, आज ऑफिसला जाऊ नकोस, आपण एकत्र बसून चहा घेऊ. तेव्हा पत्नीच्या डोळ्यांत प्रेम आणि सुरक्षिततेचा भाव उमटतो. हेच आहे वृषभ राशीचं कौटुंबिक जग, साधं पण प्रेमळ, शांत पण गहिरं. वृषभ राशीसाठी विवाह टिप्स. जोडीदारावर मालकीभाव ठेवू नका, प्रेम द्या पण जागा सुद्धा द्या. संवाद ठेवा, तुमचं मन बंद ठेवलं तर गैरसमज वाढतील. घरात सौंदर्य ठेवा, वृषभ राशीच्या भाग्यात सौंदर्य आणि संगीत असतं. नात्यात संयम ठेवा, तुमचं स्थैर्यच तुमचं आकर्षण आहे. वृषभ राशीचा जोडीदार जर योग्य मिळाला तर ते नातं म्हणजे मंदिर, पण चुकीचा मिळाला तर ते मंदिर एकटेपणाचं होतं. करिअर आणि भाग्योदय. वृषभ राशीचे लोक आयुष्यात उशिरा चमकतात. त्यांचं यश झटपट मिळत नाही, पण जेव्हा मिळतं ते कायम टिकतं. योग्य क्षेत्र: बँकिंग, वित्त, रिअल इस्टेट, कला, संगीत, फिल्म, फॅशन, शेती, नैसर्गिक उत्पादनं, रेस्टॉरंट व्यवसाय, मॅनेजमेंट आणि नेतृत्व. भाग्योदय काळ 30 ते 42 वय हा काळ त्यांचा स्वतःचा सुवर्ण काळ असतो. उदाहरण, एक वृषभ व्यक्ती रोज प्रामाणिकपणे मेहनत करत राहते, लोक त्याला दुर्लक्ष करतात, पण 10 वर्षांनी तोच माणूस यशाचा ब्रँड बनतो. उपाय आणि टिप्स. शुक्र मजबूत ठेवा, शुक्रवारी पांढरे कपडे वापरा, सुगंध लावा. दान: साखर, तांदूळ, पांढरे वस्त्र गरीब महिलांना द्या. मंत्र: ओम शं शनैश्चराय नमः आणि ओम शुक्राय नमः रोज 108 वेळा जपा. रत्न: हिरा किंवा गोमेद जन्मकुंडलीनुसार ज्योतिष सल्ला घेऊनच घाला.
निसर्गाशी जोडा, झाडं लावा, फुलांजवळ वेळ घालवा. हे उपाय वृषभ राशीचं भाग्य स्थिर करतील आणि मनशांती देतील. मित्र, शत्रू आणि मध्यम राशी. मित्र राशी कन्या, मकर, कर्क, मीन राशी. शत्रू राशी सिंह, मिथुन, मेष राशी. मध्यम राशी तुला, धनु, कुंभ राशी. विशेष मीन राशीशी त्यांचं भावनिक नातं सुंदर असतं. कर्क राशी त्यांना घर आणि भावनांची ऊब देते, तर मकर राशी त्यांना उद्दिष्ट आणि स्थैर्य देते. वृषभ राशी म्हणजे ती व्यक्ती जी बोलत नाही पण कामाने जग जिंकते, जी नात्यात शब्दांपेक्षा भावना देते, जी यशात स्थैर्य आणते आणि संकटात संयम ठेवते. ते नात्यात एकदा आले की आयुष्यभर सोबत असतात. ते प्रेम करतात, पण ते प्रेम फक्त शरीराचं नसतं, ते आत्म्याचं असतं. वृषभ राशी म्हणजे पृथ्वीचं रूप. तीन शब्दांत सांगायचं झालं तर स्थैर्य, सौंदर्य आणि श्रद्धा. कॉमेंटमध्ये लिहा तुम्ही कोणत्या राशीचे आहात आणि तुम्हाला ही माहिती कितपत योग्य वाटली. जर हा video तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करून तुमचा अनुभव सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रहस्यमय राशीची माहिती घेऊन. धन्यवाद.